असं म्हणतात की डायबिटीज एकदा झालं की बरं होत नाही, तर तो बरा होऊ शकतो का?
कसं याच्या बाबतीत समजून चालायला पाहिजे की डायबिटीज का बरा होत नाही, बरोबर ना? कारण डायबिटीज हा अनुवंशिक आजार आहे असं मानलं जातं. पण आता जर का आपण बघितलं सत्तर ते ऐंशीच्या दशकामध्ये किती पर्सेंट डायबिटीज होता, तर पाच ते सहा पर्सेंट, आणि आता हे अठ्ठावीस पर्सेंट लोकांना. म्हणजे हे जे काही वरचे लोक जे काही वाढलेले आहेत हे तर काही अनुवंशिक डायबिटीज मधले नाही आहेत. म्हणजे डायबिटीज हा अनुवंशिक पण आहे आणि जीवन पद्धतीमुळे सुद्धा होणार आहे. आणि सध्या जर का आपण बघितलं तर म्हणजे तरुणपणामध्ये सुद्धा जो काही डायबिटीज होताना आपण बघतोय तर हा काही अनुवंशिक कारणामुळे झालेला नाही, तर हा तुमच्या लाईफस्टाईलमुळे झालेला आहे. आणि लाईफस्टाईलमुळे जर का डायबिटीज झालेला असेल, मग तुमची प्रकृती कशी आहे, जर का तुमची कफज प्रकृती असेल तर मग तुमचा डायबिटीज कशामुळे झालेला आहे, पित्तज प्रकृती असेल तर कशामुळे झालेला आहे आणि वातज प्रकृती असेल तर कशामुळे झालेला आहे, याचं जर का तरुणपणामध्ये योग्य निदान केलं आणि जर का तो आपण योग्य ट्रीटमेंट केली तर आपल्याला नक्कीच डायबिटीज बरा करता येतो, कारण सगळेच डायबिटीज काही अनुवंशिक नाही आहेत.